नमस्कार, मी चित्रपट दिग्दर्शक संजयUपाटील. माझे हितचिंतक व माझे मित्र मंडळी यांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आत्ताच एक व्हिडिओ मी केला. त्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की गुरु आणि सद्गुरू, म्हणजे आपल्या जीवनाच्या प्रवासात आपले गुरु आणि आपले सद्गुरू यांचं किती मोलाचं स्थान आहे, या संदर्भात आपण थोडंसं एक बेसिक चर्चा त्या व्हिडिओमध्ये केली. मला असं म्हणायचं नाही आहे की तुम्हाला गुरूंविषयी किंवा सद्गुरूंविषयी तुम्हाला माहिती नाही, असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे. प्रत्येकाला आपल्या गुरूंविषयी, सद्गुरूंविषयी हे नॉलेज असतंच. परंतु मी जे तुमच्याशी चर्चा करतो, संवाद साधतो, हे मी माझे अनुभव तुमच्याशी शेअर करतो. तर गुरूंविषयी आपण चर्चा झालीच, आता थोडीशी सद्गुरूंविषयी आपण चर्चा करूया. माझे सद्गुरू मला भेटले 1993 साली. 1993 सालापासून तर 96, 97पर्यंत गुरूंचा मला सहवास लाभला, सद्गुरूंचा मला सहवास लाभला. त्या 3 ते 4 वर्षात जवळजवळ मला, म्हणजे मी पण जॉबला होतो आणि त्यांचं पण व्यस्त असं त्यांचं कार्य, त्याच्यामुळं तेवढ्या दिवसात त्यांची माझी भेट जी झाली ती 7 ते 8 वेळेस त्यांची आणि माझी भेट झाली. भेट झाली म्हणजे ते वेगवेगळ्या याच त्यांचं आध्यात्मिक मार्गदर्शन झाली किंवा वेगवेगळ्या त्यांच्या प्रवचन याच्यासाठी ते वेगवेगळ्या एरियात येत होते आणि त्या ठिकाणी जाऊन सद्गुरूंची भेट झाली आणि तिथं त्यांच्याबरोबर मला चर्चा करण्याचा योग आला. <clears throat> आणि त्या ठिकाणी त्यांनी एक खूप असं सुंदर असं उदाहरण त्या ठिकाणी दिलं. त्याच्यावरून सद्गुरू काय असतात आणि ते कशा पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतात आणि कशा पद्धतीने बोध करतात याचं हे एकदम जिवंत उदाहरण आहे. असंच चर्चा चालू असताना एका त्या ठिकाणी ते म्हटले, त्यांचं बोलीभाषेतच बोलणं खूप ग्रेट होतं आणि ते मला म्हटले, भाऊ मला एक सांगा. असाच विषय होता आणि त्या विषयासाठी त्यांनी एक उदाहरण दिलं आणि ते उदाहरण मी तुमच्याशी आता आपण चर्चा करूयात ते उदाहरणावर. त्यांनी उदाहरण दिलं की भाऊ, एक खूप खूप ग्रेट व्यक्ती म्हणजे आमदार, एक आमदार होते. त्यांचं वय साधारण 70 ते 80 वर्ष त्यांचं वय होते.
ते आपण त्यांना असं धरू की ते माजी आमदार होते. त्यांचं कार्य आता तिथं थांबलं होतं. त्यांना दोन मुलं होते आणि त्यांच्याकडे प्रचंड अशी प्रॉपर्टी होती, म्हणजे काही कमी नव्हती. म्हणजे 100 एकर त्यांच्याकडे जमीन होती. त्यांना दोन मुलं होती. एक मुलगा मुंबई येथे नोकरी करत होता आणि एक मुलगा त्यांच्या जवळ त्यांच्या गावी तो राहत होता. आणि आमदारांचं कार्य असं होतं की त्यांच्या पंचक्रोशीतील, म्हणजे त्यांचा जो मतदारसंघ होता त्या काळातला, तर त्या मतदारसंघातला जो कोणी प्रत्येक माणूस असेल, तिथला रहिवासी असेल, तो त्यांचा फॅमिली मेंबर. म्हणजे सपोज एखाद्याच्या घरात जर काही कार्य असेल, लग्न असेल, समारंभ असेल किंवा त्यांचं काही असेल, तर ते कार्य जसं आमदाराच्या घरचंच कार्य. <clears throat> एखाद्या गरिबाच्या घरात मुलीचं लग्न असेल तर त्या गरिबाला त्या लग्नासाठी लागणारा जो काही खर्च आहे ना, तो आमदारांनी द्यायचा. असं पंचक्रोशीतील त्यांच्या मतदारसंघातील प्रत्येकाच्या घरात त्यांची भरीव असं योगदान असायचं. त्याच्यामुळे तो आमदार म्हणजे प्रत्येक त्या परिसरातल्या माणसाचा, त्या फॅमिलीतला, ते म्हणजे त्यांच्यासाठी ते त्यांचं दैवतच. आमदाराला टोपण नाव होतं अण्णा. अण्णा नावाने आमदारांना ओळखलं जायचं. आमदारांचा एक मुलगा, 100 एकर शेती होती, ती शेती करण्यासाठी एक मुलगा तिथं गावात आणि आमदारांचा दुसरा मुलगा मुंबईला, त्यांचं मोठं शोरूम, म्हणजे जसं आपलं ऑडी वगैरे जे गाड्या असतात त्यांचं त्यांचं शोरूम. आमदारांची मुलं ना, त्यांचं काय, त्यांच्याकडे काही कमीच नसणार. म्हणजे गावाकडच्या मुलाकडे जर 100 एकर शेती आहे तर त्याच लेवलचा मुंबईचा मुलगा पण असेल आणि त्याच्याकडं पण भरगच्च असं योगदान आणि त्यांचं कार्य आणि ते ते पण आमदारासारखेच दानशूर ते दोघं मुलंसुद्धा. आणि अशा पद्धतीने अण्णा हे त्या परिसरातले खूप प्रचलित आणि खूप दानशूर असं व्यक्तिमत्व त्या अण्णांचं होतं. त्याच्यामुळं अण्णांना जर कधी दवाखान्यात न्यायचं असेल तर ज्या दवाखान्यात अण्णा जातील त्या दवाखान्यातला डॉक्टरला सुद्धा अण्णांनीच मदत केलेली. त्याच्यामुळं तो डॉक्टरसुद्धा म्हणणार की अण्णांचा पाय दवाखान्याला लागला म्हणजे माझं जे कार्य आहे ते सफल झालं. प्रत्येक ठिकाणी म्हणजे ना अण्णा सेविंगला जरी जाणार, कटिंगला जरी जाणार, तरी त्या ठिकाणचा तो जो काही आहे ते सलूनचं शॉप आहे, त्या सलूनचं शॉपला सुद्धा अण्णांनी भरघोस असं मतदान केलं, सॉरी, योगदान केलेलं. आणि त्या योगदानातून ते सलूनचं शॉप झालं. म्हणजे तो सुद्धा अण्णा तिथं त्याच्या शॉपला आले की त्यालासुद्धा त्या अण्णांचं खूपच स्वागत त्या ठिकाणी होत असे. म्हणजे अशा ठिकाणी प्रत्येक प्रत्येक पंचक्रोशीतील प्रत्येक मतदारसंघातील जिथं जिथं अण्णा जातील तिथं अण्णांचं स्वागत होत होतं. अण्णा एक लोकप्रिय व्यक्तिमत्व होतं.
कारण की अण्णांचं योगदान पण तसं होतं आणि अण्णा प्रत्येकाला आपला फॅमिली मेंबर समजत होते. मग अशा दानशूर व्यक्ती, अशा महान व्यक्ती, या व्यक्तीला एक दिवस, आता शेवटी वय झालं अण्णांचं, 70-80 वर्ष वय झालं आणि शेतात मुलाबरोबर फिरताना अचानक अण्णांना हृदयविकाराचा झटका आला आणि अण्णा आजारी झाले. आजारी झाले आणि लगेच मुलाने लगेच अण्णांच्या मुलाच्या लक्षात आलं की अण्णा आता अण्णा सिरियस झालेले आहेत. त्याने पटकन त्या अण्णांना गाडीत घेतलं आणि हॉस्पिटलला नेलं. ज्या हॉस्पिटलला नेलं तो हॉस्पिटलचा डॉक्टर पण अण्णांचाच विद्यार्थी असेल किंवा अण्णांच्या योगदानाने तयार झालेला तो आज डॉक्टर असेल. मग अण्णांना तिथं आणले आणले त्याने बघितलं आणि त्याने अण्णांवर उपचार चालू केलेत. आणि काही वेळाने म्हणजे साधारण ही वेळ होती सकाळची 10 वाजले होते. सकाळचे 10 वाजले होते आणि 10 वाजता अण्णांना दवाखान्यात आणलं गेलं आणि डॉक्टरने चेक करत असताना त्याच्या लक्षात आलं की अण्णा हे जग सोडून गेलेले आहेत, हे त्याच्या लक्षात आलं. शेवटी विज्ञान आहे, डॉक्टर आहे, त्याच्यावर त्याला भरोसा ठेवावाच लागणार आणि जे आहे ते सत्य त्याला सगळ्यांना सांगावंच लागेल. आणि प्रथम जो कोणी तिथं होतं ते अण्णांचे लहान चिरंजीव, त्यांना सांगितलं गेलं की दादा, अण्णा या जगात नाही आहेत. तो लहान मुलाला खूप मोठा शॉक होता की त्याला ते पचनीच पडलं नाही. पण तरीसुद्धा त्याने त्या डॉक्टरच्या बोलण्याकडे लक्ष केंद्रित करून त्याच्या लक्षात आलं की अण्णांना खूपच, मग तो जवळ गेला आणि बघितलं त्याने, तो पण तसं वैज्ञानिकदृष्ट्या बुद्धिजीवी व्यक्तिमत्व अण्णांचा तो मुलगा, त्याच्यामुळे त्याला पण भरपूर नॉलेज, त्याने पण नाडी वगैरे चेक केली आणि त्याच्या पण लक्षात आलं की अण्णा आता या जगात नाही आहेत. आणि त्या पद्धतीने मग त्याने स्वतःला सावरलं आणि सावरल्यानंतर मग त्याने डॉक्टरांशी बोललं की आता करायचं कसं? तर ते म्हटलं की आता अण्णा, आता दोघांना ते एकमेकाला कंट्रोल आणि आता ही खबर आता वाऱ्यासारखी फैलाल आणि हे सगळं. मग डॉक्टर म्हटले की, अण्णांचे लहान चिरंजीव म्हटले की डॉक्टर, हे सगळं आता तुम्ही मॅनेज करा. मग डॉक्टर म्हटले की अण्णांना सध्या दवाखान्यातच ठेवू. मग अण्णांना तिथंच ठेवलं गेलं आणि अण्णा दवाखान्यात आले ही खबर आधीच लोकांना माहीत झाल्यामुळं बरेचसे लोक दवाखान्याच्या बाहेर आधीच आलेले होते. आणि जेव्हा अण्णांचे चिरंजीव बाहेर आले तर डॉक्टर बाहेर आलेत आणि त्यावेळेस लोक विचारायला लागलेत की अण्णा बरे आहेत ना अण्णा? मग त्यांना सांगितलं गेलं की अण्णांविषयी खूप म्हणजे प्रतिष्ठित लोकांना बोलवलं गेलं आणि सांगितलं गेलं की अण्णांची आजची कंडिशन अशी अशी आहे. <clears throat> हे लपवता येण्यासारखं नव्हतं. आणि पंचक्रोशीतील म्हणजे त्या मतदारसंघातील प्रत्येक एक एक माणूस तिथं येणार होता आणि अण्णा राजकीय वलय पण खूप प्रचंड होतं, त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणचा माणूस अण्णांच्या त्या विधीसाठी येणार होता. आणि अगदी वाऱ्यासारखी खबर सगळीकडे पसरली आणि लोक हाय हातातलं काम टाकून, अण्णांचं कार्यच ग्रेट होतं आणि अण्णांचं योगदान झालेलं होतं, अण्णांची मदत झालेली होती. त्याच्यामुळे प्रत्येक मुलाला, प्रत्येक माणसाला अण्णांपर्यंत पोहोचणं सगळ्यात welcome महत्त्वाचं होतं आणि प्रत्येक माणूस मिळेल त्या साधनाने, मिळेल तशा वेळेत अण्णांपर्यंत पोहोचलेत. ही खबर डॉक्टरांनी ठरवलं की आता अण्णांच्या लहान चिरंजीव त्याला सांगितलं की दादांना कळवायला पाहिजे. दादांना खबर कळली, दादा मुंबईहून निघाले. तर दादा त्या गावात येईपर्यंत सायंकाळचे म्हणजे दुपारचे म्हणू आपण, दुपारचे 4 वाजले होते. 4 वाजता जेव्हा मोठे बंधू अण्णांच्या घरी आले आणि घरी आले त्यावेळेस अण्णांना व्यवस्थित असं त्या ठिकाणी डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्या बंगल्यावर आणलं गेलं होतं आणि त्या ठिकाणी अण्णांना झोपवलेलं होतं. त्यांचं ते बेड आणि अण्णांना तिथं झोपवलेलं होतं आणि प्रचंड अशी पब्लिक त्या ठिकाणी. आणि बेसिक अण्णांच्या मोठ्या मुलाला कल्पना दिली होती की अण्णा आता नाही राहिलेत. आणि मोठा मुलगा आला तिथं, लहान मुलगा अण्णांच्या शेजारीच उभा होता आणि मोठा मुलगा अण्णांजवळ आला आणि त्याने अण्णांना बघितलं आणि लहान भावाला जवळ घेतलं आणि थोडंसं त्यांना दुःख अनावर झालं. एकमेकाच्या गळ्यात पडून रडायला लागलेत. रडायला लागल्यानंतर दोघांनी एकमेकाला सावरलं, कारण की त्यांना दोघांना सावरणं गरजेचं होतं आणि प्रचंड असा मोठा जनसमुदाय त्या ठिकाणी जमलेला होता आणि मोठ्या भावाची वाट पाहत होते आणि प्रचंड असा तो सगळं हे सांभाळणं महत्त्वाचं होतं. तर ह्याची सगळं ते स्वतःचं दुःख कंट्रोल करत मोठ्या भावाने लहान भावाला विचारलं, अण्णा कधी गेलेत? आता हा मोठ्या भावाचा प्रश्न म्हणजे लहान भावाला विचारणं की अण्णा गेलेत कधी? लहान भाऊ म्हटला, अण्णा सकाळी 10 वाजता गेलेत. मोठ्या भावाने विचारलं लहान भावाला की अण्णा कधी गेलेत? आणि लहान भावाने उत्तर दिलं, अण्णा सकाळी 10 वाजता गेलेत. कारण की अण्णांना सकाळी 10 वाजता दवाखान्यात आणलं गेलं होतं आणि सकाळी 10 वाजता डॉक्टरांनी सांगितलं की अण्णा आता आपल्यात नाही राहिले. ही वेळ सकाळची 10 होती म्हणून लहान मुलाने मोठ्या भावाला सांगितलं की अण्णा सकाळी 10 वाजता गेलेत. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, आता हा मोठा भाऊ आणि लहान भाऊ हे अण्णांचे दोघं मुलं हे अण्णांच्या पायाजवळ उभे आहेत आणि मोठा भाऊ अण्णांविषयी लहान भावाला विचारतो की अण्णा कधी गेलेत?
लहान भाऊ म्हणतो अण्णा सकाळी 10 वाजता गेलेत. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. याच ठिकाणी मला माझे सद्गुरूंनी म्हटले, मी माझ्या सद्गुरूंना बाबा म्हणायचो. बाबा म्हटले, मला सांगा भाऊ, आता ते दोघं भाऊ आहेत, ते अण्णांचे मुलं आहेत, लहानपणापासून अण्णांबरोबर आहेत, आता ते अण्णांना ओळखत नाही का? मोठ्या भावाने असं का म्हणावं की अण्णा कधी गेलेत, असं का विचारलं? मग आता हे झोपलेलं कोण आहे इथं? मोठ्या भावाला हे माहीत नाही का हे जे झोपलेले आहे ते अण्णा आहेत? बरं, आपण असं म्हणू की मोठ्या भावाला माहिती नाही की इथं कोण झोपलाय, असं आपण गृहीत धरू. तसं नाही आहे, पण तरी आपण गृहीत धरू की मोठ्या भावाला माहीत नाही की इथं जे झोपलेत ते कोण हे त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांनी लहान भावाला विचारलं की अण्णा कधी गेलेत. मग लहान भावाचं काम होतं ना की भाऊ असं का विचारतो, अण्णा गेलेत म्हणजे कुठं गेलेत, हे काय अण्णा झोपलेत. लहान भावाने सांगायला पाहिजे होते ना की हे काय अण्णा इथं झोपलेत. लहान भाऊ सांगतो की अण्णा सकाळी 10 वाजता गेलेत. मग मला सांगा, अण्णा जर सकाळी 10 वाजता गेलेत तर मग हे झोपलेले कोण आहे? आणि जर कधी हे झोपलेले जर कधी अण्णा आहेत तर मग सकाळी 10 वाजता गेलं ते कोण? मित्रांनो, विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे आणि विचार करण्यासारखा हा प्रश्न आहे. दोघं भाऊ एकमेकाला विचारतात अण्णा कधी गेले, आणि एक भाऊ अण्णाला सांगतो, आपल्या भावाला सांगतो की अण्णा सकाळी 10 वाजता गेले आणि आत्ता झोपलेले. हे जर कधी अण्णा जर सकाळी 10 वाजता गेले, मग आता हे जे झोपलेले हे कोण आहेत? हे अण्णा नाहीत का? कालपर्यंत ह्याच अण्णांना शासनाचं पेन्शन भेटत होतं आमदार म्हणून, माजी आमदार म्हणून. याच अण्णांचा पाया पडला जायचा, याच अण्णांची पूजा केली जायची, याच अण्णांना दवाखान्यात नेलं जायचं, याच अण्णांकडून सगळ्यांना मदत व्हायची, याच अण्णांची दोघं मुलं काळजी घ्यायची. लहान मुलगा जर कधी अण्णांना दवाखान्यात घेऊन गेला तर त्यावेळेस डॉक्टरला लहान मुलगा म्हणायचा की डॉक्टर साहेब, अण्णांची काळजी घ्या, इंजेक्शन थोडंसं व्यवस्थित, त्यांना अण्णांना त्रास होणार नाही असं बघा. म्हणजे अण्णांना इंजेक्शनने त्रास होणार त्याच्यासाठी काळजी घेतली जायची. आणि आज अण्णा झोपलेले असताना सुद्धा अण्णा 10 वाजता गेलेत असं सांगितलं जातं. मग या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की 10 वाजता गेलाय ते कोण गेलंय? हे इथं जे झोपलेलं आहे ते अण्णा आहेत, तर मग 10 वाजता कोण गेलं? मित्रांनो, 10 वाजता जे गेलेत, माझ्या सद्गुरूंच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या बाबांच्या म्हणण्याप्रमाणे 10 वाजता गेलेत ते आत्मा गेले, अण्णांचा आत्मा गेला.
म्हणजे आत्मा हाच अण्णा होता. शरीर जे काय इथं आता खाली झोपवलंय ते साधन आहे, असं बाबांचं म्हणणं होतं, असं सद्गुरूंचं म्हणणं होतं. आहे का नाही एक विचार करण्यासारखी गोष्ट? म्हणजे दोन त्याच अण्णांचे दोघं मुलं एकमेकात संवाद साधतात आणि तेच सांगतात, तेच नाकारतात ना, तेच म्हणतात की हे जे झोपले हे अण्णा नाहीत, गेलेत ते अण्णा. मग गेलं तो आत्मा गेला आणि हे आहे शरीर, हे साधन आहे. म्हणजे मित्रांनो, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ही आजपर्यंत म्हणजे मला तरी कोणी सांगितलं नव्हतं, तुम्हाला एखाद्या वेळेस सांगितलं असेल. ज्यावेळेस सद्गुरूंनी मला सांगितलं की भाऊ गेला तो अण्णा होता, मग तो जो गेला तो कोण आहे? तो आत्मा आहे. आणि आत्मा हा अण्णा असतो, आत्मा हा अण्णा होता. तसं ते जे जे काय राहिलं ते शरीर आहे. हे शरीर आता जे मुलं या शरीराला असा काटासुद्धा टोचू देत नव्हते, तेच दोघं मुलं आता या अण्णांना काय करणार आहेत? अग्नी डाग देणार आहेत ना आपल्या परंपरेनुसार. अण्णांना आता, हां, अण्णा खूप दानशूर, खूप मोठं व्यक्तिमत्व होतं, खूप प्रचलित व्यक्तिमत्व होतं आणि एक म्हणजे दैव दृष्टी, दैव स्थानावर अण्णा पोहोचलेले होते त्यांच्या कार्याप्रमाणे. तर अण्णांना अगदी चंदनाचं लाकूड वगैरे छान असं खूप खूप काही वेगळं, गावरान तूप वगैरे सगळं सगळं त्या याच्यात अण्णांची विधी केली जाईल. पण शेवटी अण्णांना अग्निडाग हा दिलाच जाईल. मग ज्या अण्णांना काटासुद्धा टोचू नये ही काळजी घेतली जायची, त्याच अण्णांना आज आता मुलं अग्निडाग देणार आहेत. मित्रांनो, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि याच ठिकाणी सद्गुरूंचं जे काही म्हणणं आहे ते आपण समजून घ्यायला पाहिजे. याच्यातून मला कळलं की हे जे शरीर आहे हे साधन आहे, हे साधन आहे आणि याच्यात जो आत्मा आहे तो आपण आहोत. म्हणजे मी जर असेल ना तर तो मी आत्मरूप आहे. हे शरीर माझं साधन आहे. आणि मग ज्यावेळेस आत्मा निघून जातो त्यावेळेस हे शरीर, या शरीराला काही मोल राहत नाही. आपले जवळचे आप्त, जवळचे जे कोणी खूप जवळचा असेल त्यालासुद्धा, त्याचासुद्धा नाविलाज होतो. या शरीराला त्यालासुद्धा याची विधी करावी लागते. ही त्या दिवशी मला माझ्या सद्गुरूंनी जे उदाहरण दिलं आणि त्या उदाहरणातून मला ही गोष्ट कळली. मित्रांनो, बघा, खूप विचार करण्यासारख्या या गोष्टी आहेत. आपल्याला जर कधी आपण स्वतःला कळलं ना आपण कोण आहोत, तर प्रत्येक कार्य तुम्ही कुठलंही कार्य करा त्यावेळेस तुम्हाला खूप सोपं जाईल. कारण आपलं स्वतःचं स्वस्वरूप जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे खूप फरक पडतो मित्रांनो. ज्या दिवशी मला सद्गुरूंचं हा बोध झाला, वेगवेगळे सद्गुरूंनी उदाहरण दिले आणि त्याच्यातून सद्गुरूंनी मला पटवून सांगितलं की भाऊ हे असं हे खरं आहे. ज्याप्रमाणे अण्णा 10 वाजता गेलेत, मग आता जे राहिलेत ते शरीर आहे, ती माती आहे आणि ती माती मातीतच विलीन होणार आहे. कुठं कुणीही असो, म्हणजे बाबांनी सद्गुरूंनी हे सांगितलं की मी सुद्धा काही दिवसांनी तुम्हाला माझ्यासाठी पण तुम्हाला हेच करावं लागणार आहे. त्यामुळे सावध व्हा, या गोष्टीचं अनुसरण करा. हे मला तुम्हाला सांगायचं होतं. हे सांगत असताना माझ्याकडून खूप काही चुका होत असतील, परंतु याच्यातून मला एकच म्हणायचं आहे की जे मला कळलं आहे ते मला तुम्हाला सांगायचं आहे. समज गैरसमज करून घेऊ नका. मी काही खूप मोठा व्यक्तिमत्व नाही आहे. मला एखाद्या वेळेस प्रेझेंटेशनमध्ये माझं मिसिंग होईल किंवा ते भाव येणार नाहीत, परंतु ते फक्त मला जे काही गोष्टी मला सद्गुरूंकडून कळल्यात त्या तुमच्यापर्यंत पोचायला पाहिजे, एवढाच एक प्रामाणिक प्रयत्न याच्यातून आहे. तरी काय तुम्हाला वाटलं व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.